नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही स्ट्रॉबेरीची रोपं दाखवत आहे आणि मी यांना आजच आणलेलं आहे, नर्सरीतून आणलेलं आहे. बऱ्याच नर्सऱ्या पालथ्या घातल्या तेव्हा ही मला रोपं मिळालेली आहेत. तर दोन दिवसापूर्वी आम्ही स्ट्रॉबेरी विकत आणली होती आणि खूप आंबट होती म्हणून मग मला स्ट्रॉबेरीचं रोप आठवलं आणि जे पूर्वी माझ्याकडं होतं दोन तीन वर्षापूर्वी आणि त्याला स्ट्रॉबेरी पण आल्या होत्या, त्यानंतर ते मरून गेलं. त्यानंतर मला कुठेही जवळपास ते रोप मिळालं नाही, म्हणून मी आज खास उरुळी कांचन येथे जाऊन ते रोपं आणलेली आहेत आणि त्यामुळे मी तुम्हाला हे रोपं दाखवत आहे. खूप छान रोपं आहेत आणि बऱ्याच नर्सऱ्यामध्ये जाऊन शोध घेतला पण अजिबात रोपं मिळाली नाही. एका नर्सरीमध्ये मिळालेली आहेत. पन्नास रुपयांना एक असं हे रोप मिळालेलं आहे. उरुळी कांचन मांजरी ह्या पुण्याजवळच्या परिसरात खूप मोठ्या मोठ्या नर्सरी आहेत आणि तिथे तुम्हाला चांगल्यापैकी रोपं, चांगल्या चांगल्या क्वालिटीची रोपं मिळतात. तर इतर नर्सरीमध्ये मिळत असतील तर मला माहीत नाही, पण मी आज हे तिथून आणलेली आहेत आणि खूप छान अशी ही रोपं आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे किती छान असे रोपं आहेत, पण थोडंसं असं किड्यांनी वगैरे खाल्लेलं आहे. तर हे पहा, याला फूल आलेलं आहे आणि आता थोड्या वेळ थोड्या दिवसांनी याला फळसुद्धा येईल. तर हे तुम्ही बघू शकता, खाली असं हे रोप आहे आणि सुदृढ रोप आहे, अजिबात खराब वगैरे नाही आहे. चांगलं रोप आहे, याच्यातूनच अजून फुटवे तयार होतील. आणि चार कुंड्या, चार रोपं आणलेली आहेत. तर आपण पाहूयात आता हे हे रोपं कसे आहेत आणि पन्नास रुपयाला मिळाले आहेत, त्यामुळे जरा चांगले स्वस्त मिळाले आहेत. आणि त्या नर्सरीवाल्यांनी सांगितलं की याला लगेच लावायची घाई करू नका, म्हणजे जे घरी आणल्यानंतर ते रोप सेट झालं आणि नंतरच लावू शकता. म्हणजे एक आठ दिवस तरी त्याला अजिबात हलवू नका, म्हणजे दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करू नका. आणि ह्या किती सुंदर स्ट्रॉबेरी लागलेली आहे, तुम्ही पहा, खूप छान अशा लागलेल्या आहेत. पण ह्या गोड निघायला हव्यात. तर याला ह्या बाहेरून बिया असतात. तर मला हे स्ट्रॉबेरीचं खूप आवडतं. आतमध्ये बिया नसतात, बाहेरून असतात. तर मी जी स्ट्रॉबेरी आणली होती त्याच्या पण बिया मी लावलेल्या आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. बिया लावलेल्या आहेत पण उगून केव्हा येतील हे माहीत नाही आहे मला. तर खूप पूर्वी माझ्याकडे स्ट्रॉबेरीचं रोप होतं. तर याला किती स्ट्रॉबेरी आहेत ते आपण पाहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, याला जवळजवळ सहा स्ट्रॉबेरी आहेत आणि अजून फुलं येत आहेत. आणि याला सुद्धा अशा स्ट्रॉबेरी आहेत. तर याला सुद्धा चार आहेत आणि इकडे एक पाच आहे. इकडे पाच सहा, याला सहा स्ट्रॉबेरीज आहेत. तर एका रोपापासून बरेचसे रोपं तयार होतात आणि काळजी घ्यावी लागते याची. खूप नाजूक झाडं असतात हे. तर हे खूप छान रोपं मिळालेली आहेत त्या मानाने मला, कारण इतके चांगले रोपं मला याच्या अगोदर कधीही मिळाले नव्हते. आणि स्ट्रॉबेरीसुद्धा खूप छान आहेत. आता हे चौथं रोप आहे, हे सुद्धा खूप छान रोप आहे. याला सुद्धा आलेले आहे स्ट्रॉबेरीज. तर याला चार स्ट्रॉबेरीज आहेत आणि त्यासुद्धा खूप सुंदर आहेत. तर हे अशा पद्धतीने छान रोपं मिळालेली आहेत. थोडंसं किड्यांनी वगैरे याला थोडंसंच खाल्लेलं आहे, पण एकंदरीत रोपं अगदी चांगली मिळालेली आहेत.